सोयरेच्या रद्द झालाच पाहिजे. ओबीसी एकजुटीचा एकच पर्व.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा, एकजुटीचा. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोयऱ्याचा जी आर रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सोयऱ्याचा जी आर रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. एकच पर्व. ओबीसी सर्व. पाहिजे, झालाच पाहिजे. सगळे सोयरे जी आर रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही? ओबीसी एकजुटीचा. सगळे सोयऱ्याचा जी आर रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शिंदे समिती बरखास्त झालीच पाहिजे.
आज माजलगाव या ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने अ, जे काय आज निवेदन देण्याचं अ, ठरवलं आहे आणि यानंतर इथलं निवेदन झाल्याच्या नंतर अ, आम्ही आमदार आमदार साहेबाला सुद्धा या ठिकाणी निवेदन देणार आहेत आणि ज्या काही सगळे सोयऱ्याच्या ह्या मागण्या आहेत त्या तात्काळ रद्द झाल्या पाहिजे आणि ओबीसीवर कुठलाही प्रकारचा अन्याय झाला नाही पाहिजे यासाठी.